पालिका नगराध्यक्ष पदासाठी दोन तर नगरसेवक पदासाठीचे तीन उमेदवारांनी घेतली माघार. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या ज्या श्रॉफ कुटुंबाने श्री गणेशा केला, त्याच कुटुंबाने उमेदवारी अर्ज माघारीचा देखील श्री गणेशा केला. उमेदवारी अर्ज दाखल केला मुहूर्तावर आणि माघार देखील मुहूर्तावर घेतली. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी दोन तर नगरसेवक पदासाठीचे तीन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. सर्वात पहिले उमेदवारी अर्ज दाखल करणारे श्रॉफ कुटुंबातील सदस्यांनी सर्वात पहिले माघार घेतली. त्यामुळे त्यांच्या या माघारीबद्दल सर्वत्र चर्चा होत आहे. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज अनेक उमेदवारांनी दाखल केले होते. त्यात काही पक्षाचे तर अपक्ष देखील होते. अठरा नोव्हेंबरपासून माघारीला सुरुवात झाली. माघारीची शेवटची मुदत एकवीस पर्यंत आहे. आज वीस नोव्हेंबर रोजी नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारांनी माघार घेतली. त्यात देवाजी परसराम चौधरी तसेच फकीर दिलवार शहा कादर शहा या दोघांनी नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवारी अर्ज मागे घेतला. नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक चौदा मधून लक्ष्मण दशरथ माळी यांनी तर प्रभाग क्रमांक दहा मधून मेघश्याम मोहन श्रॉफ व माधुरीबेन मोहन श्रॉफ या तिघांनी नगरसेवक पदासाठी दाखल केलेला उमेदवारी अर्ज माघारी घेतला. यावेळी श्रॉफ कुटुंबातील एका सदस्याचा अर्ज आहे. माघारी अर्जाची प्रक्रिया सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ यांच्याकडे करण्यात आली. एकवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायची मुदत आहे. त्यामुळे किती उमेदवारी अर्ज मागे घेण्यात येतात याकडे लक्ष लागून आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी अपक्ष निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.